नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, टोमॅटो, तूर आणि हळद पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आज सव्वा टक्क्याने नरमले. सोयाबीनचा बाजार पुन्हा एकदा गेल्या चार वर्षातील नव्या निचांकावर पोहोचला. सोयाबीनचे वायदे निच्चांकी दहा पॉईंट झिरो एक डॉलरवर पोहोचले होते, तर सोयाबीन तीनशे बावीस डॉलर प्रतिटनांवरती होते. देशातही सोयाबीन दबावातच असून सोयाबीनला आजही चार हजार शंभर ते चार हजार चारशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापूस भाव आजही दबावातच होते. देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस बाजार सध्या शेतकऱ्यांची निराशा करत आहे. कापसाचा भाव गेल्या चार वर्षातील सर्वात निचांकी पातळीवर कायम आहे. आज दुपारपर्यंत कापसाचे वायदे सदुसष्ट पॉईंट झिरो सात सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. देशातील बाजारातही सप्टेंबरचे वायदे छप्पन्न हजार पाचशे साठ रुपये प्रतिखंडीवर पोहोचले होते, तर बाजार समित्यांमधील भाव सात हजार ते सात हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोच्या भावावरील दबाव आजही कायम होता. बाजारातील टोमॅटोची आवक वाढल्याचा परिणाम दरावर दिसून येत आहे. त्यामुळे टोमॅटोच्या भावावर दबाव आला. राज्यातील सर्वच भागात टोमॅटोची आवक वाढत आहे. त्यामुळे टोमॅटोला सरासरी एक हजार सातशे ते दोन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. टोमॅटोच्या बाजारातील आवक पुढील एक दोन आठवड्यात पुन्हा वाढण्याचा अंदाज आहे असे बाजारातील व्यापारी सांगत आहेत. देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून तुरीच्या भावात काही प्रमाणात चढउतार सुरू झाले. आयात तुरीचे भाव मागील काही दिवसांपासून स्थिरावले आहेत. आजही देशातील भावापेक्षा आयात तुरीचे भाव काहीसे अधिक आहेत. याचा देशातील तुरीच्या भावाला आधार मिळतोय. सध्या तुरीला सरासरी दहा हजार ते अकरा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तुरीच्या बाजारातील ही तेजी कायम राहील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हळदीचा बाजार गेल्या काही दिवसांपासून स्थिरावला आहे. हळदीच्या भावावर वाढत्या लागवडीचा परिणाम होत आहे. त्यामुळे हळदीचा भाव उच्चांकापासून कमी होऊन स्थिरावलेला दिसतो. सध्या हळदीला सरासरी बारा हजार ते पंधरा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. हळदीच्या भावातील नरमाई आणखी काही आठवडे राहू शकते. हळदीच्या भावात काहीसे चढउतारही राहू शकतात असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.